नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक पार पडल्यानंतर आपल्याला या संकलित मूल्यमापन चाचणीमधील जी पॅटचे पेपर आहे त्या पॅटच्या पेपरची जे गुणांकन आहे ते ऑनलाईन स्विफ्ट चॅट ॲपवर भरावयाचे आहे आणि ही सुविधा उपलब्ध झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण स्विफ्ट चॅट ॲपवर हे गुण कसे भरायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील स्विफ्ट चॅट ॲप आहे ते ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामधील जो पहिला भाग आहे पॅट महाराष्ट्र, जर आपण यापूर्वी लॉग इन केलं असेल आणि यापूर्वी जर पायाभूत चाचणीचे गुण भरले असतील तर आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. जर भरलं नसेल तर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन करण्याच्या जी प्रोसेस आहे त्याचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर आपण रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तो व्हिडिओ पाहून आपण आधी रजिस्ट्रेशन करून घेतल्यानंतर आपल्याला मार्क भरता येणार आहेत. या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पायाभूत चाचणीच्या वेळी असं समजून आपण ही जी संकलित मूल्यमापनी चाचणी आहे त्या चाचणीचे गुण कसे भरायचे याविषयीची माहिती पाहूयात. यासाठी आपलं ॲप ओपन केल्यानंतर यामध्ये आपल्याला पॅट महाराष्ट्र हे दिसेल. जर नसेल तर आपण या सर्चमध्ये सुद्धा P A T PAT search करून ही लिंक घेऊ शकता. त्यामधून आपण पॅट महाराष्ट्र या लिंकवर जाऊ. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला हे जे चार खाली चौकोन दिसतात आहेत त्या चार चौकोनवरती क्लिक करायचं आहे आणि होम मेनू या टॅबवरती जायचं आहे. मेनू टॅबवर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी होम मेनूमध्ये स्वागत आहे, आपलं नाव येईल. वर्गातील प्रगती किंवा मूल्यमापनामध्ये विद्यार्थीनिहाय कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा असा आपल्याला एक मेसेज येईल. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांच्या कामगिरीची नोंद ठेवा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर कृपया वर्ग निवडा, जो आपला वर्ग असेल पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत शाळा असल्यामुळे आपल्याला पाच वर्ग दिसतात आहेत. तर आपल्याला पुढची जी ज्या वर्गांचे गुण भरायचे आहेत ते सगळे वर्ग आपल्या शाळेतील इथं दिसतील. समजा मला तिसरीचे गुण भरायचे आहेत तर मी तिसरी या इयत्तेला क्लिक केलं. तिसरी या इयत्तेला क्लिक केल्यानंतर आपल्याला विषय निवडायचा आहे. फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी, मॅथ म्हणजे गणित आणि थर्ड लँग्वेज म्हणजे इंग्रजीचे गुण आपल्याला या तीनच विषयाचे गुण फक्त ऑनलाईन भरायचे आहेत. समजा मी फर्स्ट लँग्वेज सिलेक्ट केलं. फर्स्ट लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सिलेक्ट रिस्पॉन्सची एक टॅब येईल, त्याला क्लिक करायचं आहे. फर्स्ट लँग्वेजमध्ये प्रत्येक शाळेच्या माध्यमानुसार त्यांची फर्स्ट लँग्वेज वेगळी असू शकते, म्हणून आपली जी फर्स्ट लँग्वेज आहे ती मराठी आहे, म्हणून मी फर्स्ट लँग्वेज मराठी सिलेक्ट केलं. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला एक प्रश्न येईल, तुम्ही निवडलेल्या वर्ग तीनसाठी अवलोकन करा आणि तपशिलांची पुष्टी करा. स्वाध्याय जो विषय आहे तो फर्स्ट लँग्वेज आहे आणि मराठी फर्स्ट लँग्वेज हे बरोबर आहे, त्यामुळे मी होयवरती क्लिक करतो. जर चूक असेल, आपल्याला जर चुकून दुसरीकडे क्लिक झाले असेल तर नाही करून पुन्हा आपण लँग्वेज सिलेक्ट करू शकतो.
त्यानंतर आपल्यासमोर तुमचं नाव येईल आणि त्यानंतर विद्यार्थी निवडून विद्यार्थी निहाय कामगिरीची नोंद करण्यास सुरुवात करूया असा एक वरती मेसेज येईल आणि त्याच्याखाली आपल्याला विद्यार्थ्यांची यादी दिसून येईल. तर या वर्गामध्ये आता एकच विद्यार्थी असल्यामुळं या ठिकाणी मी हा जो विद्यार्थी त्या विद्यार्थ्याच्या नावाला क्लिक केलं. नावाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर <clears throat> आकलनाच्या दिवशी त्या विद्यार्थ्याचं नाव येतं. हा विद्यार्थी उपस्थित अथवा अनुपस्थित होता होती, तर तो उपस्थित होता म्हणून उपस्थितला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मूल्यांकन सुरू ठेवा यावरती क्लिक करायचं आहे. मूल्यांकन सुरू ठेवावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वेक्षण सुरू करायची ही जी लिंक आहे ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे जे सर्वेक्षण आहे ते ओपन होईल. त्यामध्ये क्वेश्चन एक इथं आपल्याला दिसेल, वरती मराठी फर्स्ट लँग्वेज दिसेल, इथं सर्वेक्षणा सर्वे सर्वेक्षणाचे नाव दिसेल. त्यानंतर हा जो पहिला प्रश्न आहे त्या एकूण पाच गुणांचा हा प्रश्न आहे, तर त्या विद्यार्थ्याला जे गुण मिळाले ते गुण आपल्याला इथं टच करायचे. समजा पाचपैकी पाच गुण मिळाले असतील तर पाचला आपल्याला क्लिक करायचं आहे, जतन करा आणि पुढे चालू ठेवायला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचे गुण निवडायचे. दुसऱ्या प्रश्नाला सुद्धा पाच गुण आहेत. या दुसऱ्या प्रश्नाला आपल्या विद्यार्थ्याला जे गुण मिळाले ते गुण आपण निवडायचे आहेत आणि त्यानंतर जतन करा आणि पुढे चालू ठेवा करायचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा चार गुणांचा प्रश्न आहे, म्हणजे जास्तीत जास्त चार गुण आहेत, त्यामुळे हा चार गुणांचा प्रश्न आहे. तर या विद्यार्थ्याला मिळालेले प्रश्नामध्ये मिळालेले गुण सिलेक्ट करा, नंतर जतन करा आणि पुढे चालू ठेवा. चौथा प्रश्नाला सुद्धा मिळालेले विद्यार्थ्याचे गुण पहा आणि त्याप्रमाणे पुढे आपल्याला सिलेक्ट करून जायचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न येईल. पाचव्या प्रश्नाला त्या विद्यार्थ्याला मिळालेले गुण सिलेक्ट करा आणि जतन करून पुढे चालू ठेवायला क्लिक करा. सहाव्या प्रश्न समजा पाच गुणांचा आहे पण त्या विद्यार्थ्याला चारच गुण मिळाले आहेत, त्यामुळे आपल्याला अशा वेळी जे गुण मिळाले त्या गुणांना क्लिक करायचं आहे. चार गुणांना क्लिक केलं, जतन करा आणि पुढे चालू ठेवावरती पुन्हा क्लिक केलं. सातवा प्रश्न चार गुणांचा आहे, त्या विद्यार्थ्याला तीन गुण मिळालेले आहेत म्हणून मी तीन या अंकाला क्लिक केलं आणि पुन्हा जतन करा, पुढे चालू ठेवा केलं. सातव्या प्रश्नाला दोन गुण आहेत, त्यापैकी जे मिळालेले गुण आहेत आणि नवव्या प्रश्न आठव्या प्रश्न नवव्या प्रश्नाला पाच गुण आहेत, तर ते मिळालेले गुण भरून आपण शेवटी आता इथं सं प्रश्न संपले, त्यामुळं सर्वेक्षण पूर्ण करा ही जी लिंक खाली दिसते त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली सगळी माहिती खारी खा बरोबर असल्याची खात्री असेल तर खात्री करा आणि जर काही बदल असेल तर रद्द करावर क्लिक करून आपण हे रद्द करू शकतो. खात्री करावरती क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक मेसेज येईल की खाली नमूद केलेल्या तपशिलानुसार तुम्ही मराठी फर्स्ट लँग्वेज आकलनासाठी विद्यार्थ्याचं नाव येईल च्या कामगिरीची यशस्वीरित्या नोंद केली आहे असा मेसेज येईल. आणि त्यानंतर आपल्याला जर दुसऱ्या वर्गाची त्याच वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करायची असेल तर दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पूर्वीप्रमाणेच आपल्यासमोर जी यादी येईल त्यामधून तो विद्यार्थी उप निवडायचा आहे. त्यानंतर तो उपस्थित अनुपस्थित करायचा आहे आणि पुन्हा पुढे पहिल्याप्रमाणेच गुण भरत जायचे आहे. जर आता आपल्याला मला समजा दुसऱ्या त्या त्याच विद्यार्थ्याच्या दुसऱ्या विषयाचे गुण भरायचे आहेत तर त्याला पुन्हा आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करायचं क्लिक करायचं नाही तर होम मेनूवरती क्लिक करायचं आहे. होम मेनूला क्लिक केल्यानंतर पुन्हा विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवायला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तोच वर्ग पुन्हा आपण तिसरी निवडूया आणि त्यानंतर आता फर्स्ट लँग्वेजचे गुण भरल्यानंतर आपण मॅथ निवडायचं आहे. तर मॅथ निवडल्यानंतर आपल्याला पुष्टीसाठी होय करा आणि त्यानंतर जो विद्यार्थ्यांची यादी येईल त्या विद्यार्थ्याच्या यादीमधून ज्या विद्यार्थ्याचे गुण आपल्याला भरायचे आहेत तो विद्यार्थी सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्यासमोर तो उपस्थित होता का तर उपस्थितला क्लिक करा आणि पूर्वीप्रमाणेच मूल्यांकन सुरू करावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मूल्य सर्वेक्षण सुरू करा यावरती क्लिक करा. सर्वेक्षण सुरू केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा गणित विषयाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला इथं दिसणार आहेत. त्यानंतर पहिल्या जो प्रश्न आहे त्याला एकूण पाच गुण आहेत, त्या विद्यार्थ्याला त्या पाच गुणापैकी मिळालेले गुण आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत. समजा पाचपैकी पाच गुण मिळाले म्हणून मी पाचला क्लिक केला आणि जतन करा आणि पुढे चालू ठेवावरती क्लिक करा. दुसऱ्या प्रश्नाला पाचपैकी चार गुण मिळाले म्हणून चारला क्लिक केला आणि जतन करा आणि पुढे चालू ठेवा. तर प्रश्न तिसरा येईल त्याच्यामध्ये आपल्याला जे मिळालेले गुण आहेत ते अचूक नोंदवा आणि पुढे चालू ठेवावरती क्लिक करायचं आहे. चौथा प्रश्न एकूण तेरा गुणांचा आहे, त्यापैकी जे गुण त्या विद्यार्थ्याला मिळाले त्याला क्लिक करा आणि जतन करा आणि पुढे चालू ठेवावरती क्लिक करा. पाचव्या प्रश्नाला मिळालेले गुण त्याचप्रमाणे भरायचे आहेत. सहाव्या प्रश्नाला मिळालेले गुण आणि त्यानंतर सातव्या प्रश्नाला मिळालेले गुण भरायचे आहेत आणि त्यानंतर इथे सातच प्रश्न असल्यामुळं आपल्याला खात्री करा यावरती क्लिक करायचं आहे. जर काही बदल असेल तरच रद्द करावरती क्लिक करा, खात्री करावरती क्लिक करा. खात्री करावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पूर्वीप्रमाणेच <clears throat> आपण यशस्वी इयत्ता गणित विषयाची नोंद केल्याचा मेसेज येईल आणि त्यानंतर पुन्हा जर दुसरा विद्यार्थी निवडण्यासाठी दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीवर नोंद करा करा. जर आपल्याला विषय चेंज करायचा असेल तर होम मेनूवरती जा, त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवायला क्लिक करा, नंतर तीच इयत्ता निवडा तिसरी, त्यानंतर थर्ड लँग्वेज घ्या, त्यानंतर होय करा, त्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांची यादी येईल. त्या विद्यार्थ्याच्या यादीमधून जो वि ज्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरायची आहे तो विद्यार्थी सिलेक्ट करा, त्यानंतर तो उपस्थित करा आणि पूर्वीप्रमाणेच मूल्यांकन सुरू करावरती क्लिक करा, सर्वेक्षण सुरू करावरती पुन्हा एकदा क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर असे प्रश्न येतील, ह्यापैकी जे मिळालेले गुण आहेत ते भरत आपण पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला समजा एका नजर चुकीने जर मागील पर्याय आपल्याला बदलायचा असेल तर आपण मागील या टॅबवरती क्लिक करू शकतो. पुन्हा मागीलवरती केल्यावर मी पहिल्या प्रश्नावर आलो आणि ते समजा विद्यार्थ्याला सहापैकी सहा गुण मिळाले पण माझ्याकडून पाच क्लिक झाला असेल तर आपण पुन्हा सहावरती क्लिक करून जतन करा आणि पुढे चालू ठेवा. अशा प्रकारे माहिती करू शकतो आणि त्याप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांची माहिती याचप्रमाणे आपण भरू शकतो. धन्यवाद.